सर्वांना पहिले सर्वप्रथम जय भीम. आज हे बहुजन समाज पक्षाच्या तर्फे आंदोलन जे चालू आहे, दिव्यामधला सर्वात मोठा प्रश्न अनधिकृत बांधकामाचा आहे, जो मागच्या वेळेस मुख्यमंत्र्यांनी जेव्हा आपले शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी उचलला होता, तरीही त्याच्यावरती कोणी रोकथाम नाही केले, त्यांनाही फाट्यावर मारलेलं आहे. आणि आता मागील काही महिन्या अगोदर सर्वोच्च न्यायालयाचा पण आदेश आलेला आहे, जे काय महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम होत आहेत त्यांच्यावरती आळा घालण्यासाठी त्यांनी कडक कारवाई निर्बंध दिलेले आहेत. त्यांना दिलेल्या पाणी खात्याला किंवा मग विद्युत खात्याला त्या सर्वांना त्यांनी निर्बंध दिल्यानंतरही सर्रास चालू आहे. आज इथे बसण्याचं कारण जे आहे, आज जे आपल्या दिव्यामधले दीपक खंदारे जे आपल्या बहुजन समाज पक्षाच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. नाईकनगरमध्ये कृष्णा बिल्डिंग नावाची सोसायटी बनवलेली आहे, तिथे जागा मालक दयानंद नाईक आहेत आणि बिल्डर म्हणून एक आपले राजू भोलनकर म्हणून यांनी बिल्डिंग तयार केली. दोघांनी संगनमताने लोकांना विकली, 10-10 12-12 लाख घेतले आणि आता त्या लोकांना ते पजेशन पण देत नाही, जागाही देत नाही आहे. तुम्ही बिल्डिंग बनवतात, गरीब लोकांचे हे करताय, ते पैशाचं हे करतात, अनधिकृत बनवतात, त्यावरूनही त्या लोकांनाही त्याचा न्याय म्हणजे राहायला भेटत नाही आहे. ते लोकांना देशोधडीला लावलेलं आहे. आणि आज त्याच लोकांच्या विषयाने तो फक्त एकच विषय नाही तर आपल्या दिव्यामध्ये जे आरक्षित जमिनी होत्या, ग्राउंडसाठी होत्या, प्लेग्राऊंडसाठी होत्या, खेळासाठी होत्या, गावरान होत्या, ह्या पण लाटल्या गेलेल्या आहेत. म्हणजे अतिक्रमण एवढ्या प्रकारे चाललं आहे. खाडी तर जवळ काही एकर, शेकडो एकरने खाडी भरून काढलेली आणि त्याच्यामध्ये बांधत चाललेले आहेत. मग ह्याचा विचार कोण करणार आहेत? लोक जेव्हा जात आहेत प्रभाग समितीमध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये तर ते उडवाउडवीचे उत्तर देतात, त्यांच्याकडे दुर्लक्षित केलं जातं. आणि त्याच्यासाठी आज बहुजन समाज पक्षाने हा आंदोलन उभं केलेलं आहे आणि हा जाब विचारण्यासाठी आज आम्ही ऑफिशियली पदाधिकाऱ्यांनी समितीला कळवून आणि ह्या आंदोलना बसले आहोत का या विषयाला कुठपर्यंत नेणार आहोत, लोकांची पिळवणूक किती करणार आहेत. आज कोविडनंतर जो होरपळलेला मध्यमवर्गीय समाज आहे त्याची नोकऱ्या नाही आहेत, त्यामध्ये त्याच्याकडे असलेली काही पुंजी ठेवून तो छोटं मोठं घर घेतो आणि ते घरही बळकावून घेतात, ते पैसे देत नाहीत आणि त्यांचे घरही देत नाही आहे. अशा प्रश्नांवरती पालिका काय करत आहे, प्रशासन काय करत आहे, पोलीस काय करत आहे? इकडचे आज सत्ताधारी जे होते, नगरसेवक होते, जे काय सत्तेमध्ये होते, आमदार खासदार, त्यांनी काय याच्यावर विरोधात केलेला आहे?
आज जर याच्यावरती कोण आवाज नाही उचलणार तर मग कोण उचलणार? त्यामुळे आज आम्ही पक्ष नव्हे तर एक समाज बांधव म्हणून आणि या इथे राहणाऱ्या लोकांच्या याच्या स्थानिक प्रश्नांसाठी आज इथे जमलेलो आहोत आणि हे आंदोलन उभं केलेले आहोत. तर आता ह्या लोकांना सगळ्यात पहिल्यांदा ह्या बिल्डिंगला ज्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देणार आहे त्यांना त्यांची जागा हक्काची मिळवून द्यायला पाहिजे. त्याचबरोबर गावरान जमीन आणि या ज्या आरक्षित जमीन लाटल्या गेल्या आहेत, सातबाराच्या असेल आम्ही त्याच्यावर बोलतही नाही आहे, पण ज्या सरकारी आहे, ज्या समाजाच्या आहेत त्याही लाटल्या गेल्या, त्याच्यावरती काय आक्षेप घेतो आहेत, काय कारवाई केली जाईल हे आम्हाला पाहायचं आहे, त्यासाठी घेतलेलं आंदोलन आहे.
अधिकाऱ्याची काय
लोकांनी समस्या घेऊन गेले तर त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली आहेत, इकडे टोलवले आहेत, त्यांना पाठवून दिलेले आहेत, काही कारवाई करतो बोलून काही केलं नाही आहे. त्यामुळे त्या लोकांचे पत्र आमच्याकडे आलेले आहेत. ते लोकांनी विनवणी केल्याच्या नंतर त्यांच्या मागणीनुसार आज आम्ही पक्षातर्फे इथे उतरलेलो आहोत आणि याला अधिकाऱ्याला जाब विचारण्यासाठी, कारण लोकांनी प्रशासन आपलं आहे आणि आपली लोकशाही म्हणून ते गेलेत, पण त्यांचा काही निभाव लागला नाही. तर त्यासाठी आता हे आंदोलन उग्र करून याला न्याय मिळवून देण्यासाठीच आपण समाजात उतरलेलो आहोत.
त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, तुमची पुढची भूमिका काय असेल?
हे आंदोलन अजून उग्र होईल. आता आम्ही फक्त दिव्यामध्ये दिवा प्रभाग समिती जे आहे मग महानगरपालिकेपर्यंत जाऊ आणि जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पण जाऊया, मुख्यमंत्र्यापर्यंत पण जाऊया. पण ह्या गोष्टीला आता आळा बसला पाहिजे. खूप झाली आता समाजाची फसवणूक आणि भरडणूक, त्यामुळे आता हे कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि यासाठी सर्वांनी तुम्ही पक्षाच्या आणि ह्या आंदोलनाच्यासाठी उभं राहावं हे मी सर्वांना निवेदन आणि आवाहन करतोय.